सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 33 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विजय आणि मंजूचे मार्ग वेगळे वेगळे झाले. तो एके ठिकाणी उतरला आणि तिथून पुढे मंजू तिच्या भावासोबत तिच्या माहेरी गेली. आणि तब्बल 10-11 दिवसांच्या सहवासानंतर मंजूला आता विजय खूप आवडायला लागला होता. नुसता आवडायला लागला नव्हता तर तो तिचं सर्वस्व झाला होता. परंतु तिचा नवरा होता तो देवाब्राह्मणांच्या साक्षीनं आणि 1000-2000 माणसांच्या देखत त्यानं तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं होतं. आणि आता तो बसमधून उतरला आणि ती रडायला लागली. तिचा भाऊ म्हणाला, अगं म्हणजे इतकी का रडतेस, तुला तर सर आवडत नाहीत ना? आणि आता सगळ्यात आधी तिला भावाचा राग आला, तो तिला म्हणजे म्हणाला म्हणून. आणि ती त्याला म्हणाली, तू पण शिकलेला आहेस ना, तुला नीट बोलता येत नाही का सरांसारखं? ते कसे मंजू म्हणतात आणि माझ्या सासरी सगळेच मला मंजू म्हणतात, मग आता मला हे ऐकायला कसतरी वाटतं. आणि भाऊ म्हणाला, बरं बरं, पण तुला तर सर आवडत नाहीत ना गं, मग आता त्यांच्यासाठी का रडतेस, जाऊ दे की गेले तर, तेवढेच आता 8 दिवस निवांत राहा. आणि ती त्याला ओरडून म्हणाली, गप्प बस, सगळं तुझ्यामुळं होतंय, तूच लग्न करून दिलंस ना, मग आता लग्न करून दिलंय म्हटल्यावर प्रेम करायला नको का नवऱ्यावर, आणि सासरी नीट नांदायला नको का? तिच्या या उत्तरानं तिच्या भावाला तिच्या प्रेमाची सायकॉलॉजी समजली. फक्त प्रेम करायचं ते सुद्धा लग्न झाल्यावर आणि नवऱ्यावरच, हे तिच्या डोक्यात फिट्ट बसलेलं होतं. आणि आपल्या एकनिष्ठ प्रेमानं त्याला खूप स्पेशल बनवून टाकायचा. म्हणून आजपर्यंत कुठल्या मुलाकडे नजर उचलूनही बघितलं नव्हतं, अगदी विजयकडेही नव्हतं बघितलं. आणि आता लग्न झाल्यावर फक्त तोच तिच्या नजरेत बसलेला होता. म्हणून तिच्याकडे जितकं प्रेम आहे तितकं सगळं त्याला मिळणार होतं. आणि प्रेमाच्या महापुरात विजयराव चक्क गटांगळ्या खाणार होते हे मात्र नक्की. आणि तिचं हे कोवळं प्रेम होतं. ज्या वयात मुलं मुली इतरांच्या प्रेमात पडतात त्याच वयात मंजू तिच्या नवऱ्याच्या प्रेमात पडली होती. आणि त्यामुळे आता तो तिचा प्रियकरही आणि नवराही असा दुहेरी भूमिकेत ती त्याला पाहणार होती. आणि तिला मंजूर नव्हतं तिच्या नवऱ्याच्या वाटणीचं प्रेम इतरांवर करायला. ती लग्नाच्या आधी त्याच्यावरही प्रेम करत नव्हती. ती अक्षता पडण्याच्या अगोदर विजयविषयी काहीच वाटून घेत नव्हती. पण जसा तो तिचा नवरा झाला तसा आधी तिच्या डोक्यात जाणारा तो आता तिच्या डोक्यावरच जाऊन बसला की.
आधी त्याचा राग येऊन कपाळात बसणारा तो, पण आता तिने त्याला कपाळावर कुंकू म्हणून सौभाग्याचं लेणं म्हणून सजवला. आणि खरंच किती ताकद असते बाबा या लग्नाच्या सगळ्या विधींमध्ये हे भावाला पटलं. आणि आता मंजूचा आणि विजयचा आयुष्यभर प्रॉब्लेम नाही हे त्याच्या लक्षात आलं. तिची तर बस निघून गेली, पण विजय मात्र लवकर बस मिळत नव्हती आणि उन्हातानाचा तो तसाच बारीक तोंड करून बसची वाट बघत उभा राहिला. त्याला सार्वजनिक ठिकाणी बसायला सुद्धा आवडत नव्हतं, कारण तो खूप तुसडा होता. सगळे लोक असतात, पचा पचा थुंकतात, तंबाखू खातात, वास येतो म्हणून तो इतरांच्या जवळही बसत नव्हता. थोडासा लांब जाऊन उभा राहिला तो 2-2.5 तास. आता शिक्षक होता, विद्यार्थ्यांसमोर 3-3 सलग तास लेक्चर घेण्याची कॅपॅसिटी होती त्याची, म्हणून त्याला उभा राहायची सवय होती. पण मंजू त्याच्या विरुद्ध होती. तिला पटकन खाली बसायला लागायचं. स्टँडिंग जास्त जमायचं नाही तिला, कारण तिचे नाजूक पाय. तिचे पाय खूप नाजूक होते शरीराच्या मानाने. आणि मग आता ती बसमधून उतरली आणि भावाला आठवणीनं म्हणाली, सरांना फोन लाव, कुठे गेले ते बघूया, चल कॉईन बॉक्सवर किंवा STDमध्ये. मग तो तिला तिथं घेऊन गेला. त्याला फोन लावला आणि ती म्हणाली, हॅलो, मी बोलते. विजयनं लगेच तिचा आवाज ओळखला आणि म्हणाला, तू पोहोचलीस पण? ती म्हणाली, हो, पण तुम्ही कुठपर्यंत पोहोचला? आणि विजय म्हणाला, अगं अजून जिथं उतरलोय तिथंच आहे, माझी बस आली नाही. आणि मग ती म्हणाली, अरे देवा, अजून तिथेच आहात होय? आणि मग इतका वेळ काय करताय? आणि आता त्याला सवय होती पान खायची. तो म्हणाला, बायकोजवळ असती तर चोचीत चोच घालून बसलो असतो, पण आता बसलोय चोच लाल करून पान खाऊन STची वाट बघत. आणि आता त्याचं ते मजेशीर मिश्किल बोलणं ऐकून ती खूप हसली आणि म्हणाली, इश्श, माणसांना कुठे चोच असते का? आणि तिच्या इमॅजिन पॉवरनुसार ती बसली की इमॅजिन करत माणसाला चोच, आणि तिला हसायला यायला लागलं. ते कंट्रोलच होईना. जोडा अगदी परफेक्ट बसला होता. एक हसवण्यात तरबेज आणि दुसरी हसण्यात तरबेज. आणि तिचं ते बोलणं ऐकून त्याच्या शरीरात पुन्हा गुदगुल्या व्हायला लागल्या आणि म्हणाला, ए मंजू, आता काय म्हणालीस ग, ते म्हण ना तू, ते पुन्हा पुन्हा म्हण ना. ती म्हणाली, काय? विजय म्हणाला, अगं ते इश्श, किती छान म्हणालीस तू, मला पुन्हा एकदा ऐकायचं आहे, म्हण ना पुन्हा एकदा. आणि ती म्हणाली, आता नाही म्हणता येत, ते एकदाच येतं तोंडातून आपोआप, आता भेटल्यावर बोलेन, पण सांगा ना कधी भेटायचं आपण. आणि आत्ता त्याच्यापासून दूर येऊन 2-3 तास झाले नाहीत तोपर्यंतच पुन्हा कधी भेटायचं असा तिचा रट्टा सुरू झाला. विजयनं तिला तारीख दिली आणि म्हणाला, आपण 22 तारखेला भेटायचं आणि आज आहे 15 तारीख. आणि हे 7 दिवस तिच्या जीवावर आले होते.
तो म्हणाला, ए मंजू बोल ना, नाहीतर मला करमणार नाही. आणि आता ती मनाची तयारी करायला लागली आणि कसं बोलू याचा विचार करत असताना झालं की जवळचे सुट्टे पैसे संपले आणि फोन कट झाला. आणि तिने मागं पाहिलं तर भरपूर मोठी रांग लागली होती फोन लावण्यासाठी. आणि मग ती भावाला म्हणाली, आता राहू दे, नको लावायला पुन्हा फोन, बोलून झालंय माझं. मग त्याला खूप उशिरा बस भेटली आणि तो रात्री त्याच्या कर्मभूमीत गेला. मंजू थकली होती प्रवासानं आणि उलट्यांचाही त्रास झाला होता. घरी गेल्यावर ती लवकर झोपली आणि तो पोहोचल्या पोहोचल्या आठवणीनं त्यानं तिच्या शेजारच्या फोनवर विजयचा फोन आला. पण तिची आई म्हणाली की ती झोपली. त्यानं फक्त निरोप दिला, मी पोहोचलो हे तिला सांगा. आणि फोन ठेवून दिला आणि मेसमध्ये जेवायला निघाला. आणि त्याचे मित्र त्याला म्हणाले, विजय, अरे लग्न होऊन 12-13 दिवस झाले, अजूनही तुझ्या तोंडाला तोंड मिळलं नाही होय? किती रे वाईट अवस्था तुझी. एखाद्याचं ना लक खूप बॅड असतं. आधीच तुझं बाशिंग जड आहे, खूप उशिरा लग्न झालं आणि पहिल्या रात्रीचा मुहूर्त लागेना. मी तर लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी एकत्र झोपलो होतो बाबा. घरच्यांच्या मागे लागलो होतो. एका दिवसात घरी पूजेची तयारी करायला सांगितली, सगळे देवदर्शन करून आलो, दुसऱ्याच दिवशी पूजा उरकली, असं एक मित्र म्हणाला. दुसरा मित्र म्हणाला, पण तुला काय इतकी घाई झाली होती दुसऱ्या दिवशी पूजा उरकायला? आणि तो मित्र म्हणाला, अरे बाबा, भावकीतलं एक म्हातारं लागलं होतं मरायला, उगीचच ते गेलं असतं आणि पुन्हा 10 दिवस माझी पूजा लांबली असती. आणि आईच्या मागे लागलो, दुसऱ्या दिवशीच पूजा उरकली, ती निघाली मांडव परतणीला आणि ते म्हातारं गचकलं की. पण मी मात्र फर्स्ट नाईट करूनच सगळ्यांचा डोळा चुकवून एक चुटका मारला आणि मगच तिला माहेरी पाठवली. आणि बघ बरं, पूजा उरकली होती म्हणून बरं झालं की नाही, नाहीतर माझं विजयसारखे हाल झाले असते. आणि तिसरा मित्र म्हणाला, आणि मी तर पूजा होण्याच्या आधीच तिला एकांतात गाठली होती. आमच्या दोघांचा सुद्धा पूजा वगैरे यावर विश्वास नाही. आणि ज्यांचं लव्ह मॅरेज होतं तो मित्र म्हणाला, आम्ही तर लग्नाच्या आधीच सगळं करून बसलो होतो, लग्न फक्त नावापुरतं केलं, त्यामुळे लग्नानंतर काही करण्याची जास्त उत्सुकता नव्हती. पण विजयचं मात्र या प्रत्येकच बाबतीत नशीब खोटं निघालं. एवढी बायको समोर आहे, लग्नाच्या आधी 7-8 महिने ती त्याच्या समोर होती, तरी त्याच्याकडून काहीच नाही घडलं. चणे आहेत पण दात नाहीत अशी त्याची अवस्था, आणि आता दात आहेत तर चणे नाहीत. आता काय करायचं बोला, असं म्हणून ते त्याला चिडवायला लागले. एक जण म्हणाला, ए गप्प बसा रे, त्याला चिडवू नका, नाहीतर तो रडेल बरं का, चेहरा बघा त्याचा किती उतरलाय. आणि झालं की मित्र असे म्हणाले आणि डिवचायला लागले, चिडवायला लागले आणि विजयचे डोळे गच्च पाण्यानं भरले.
पुरुषासारखा पुरुष असला तरी त्याला आता मंजूची खूप आठवण येत होती. तिचं ते अल्लड बोलणं, नासमंजस प्रश्न, तिची अवखळ मिठी, तिचं हसणं सगळं आठवत होतं. आणि एखाद्या लहान मुलीची कशी आठवण येते आणि लळा लागतो तसा त्याला तिचा लळा लागला होता 8-10 दिवसात. आणि मंजूच्या आठवणीने विजय रडायला लागला आणि अर्धवट जेवण सोडून उठून गेला. तिलाही आता त्याचा लळा लागला होता. किती समजावून सांगायचा तो तिला, खूप समजून घ्यायचा. आणि सगळ्यात जास्त तिला या गोष्टीचं कौतुक अप्रूप वाटत होतं की लग्नाच्या आधी तिने त्याला इतका त्रास देऊनही तो तिला समजूनच घेतोय. त्यातच तिची आई म्हणायची, नवरा म्हणजे उशाचा साप असतो, कधी फणा काढेल माहीत नाही. नवऱ्यानं मारलं, पावसानं झोडलं, तक्रार कोणाकडे करायची? भांडण झालं तरी झाकली मूठ 1.25 लाखाची. दोघातलं भांडण बाहेर पडू द्यायचं नाही, नीट राहायचं. असं सगळं तिची आई जेव्हा बाकीच्या बायकांशी बोलायची ते सगळं मंजू नीट ऐकायची. आणि संसार कसा करावा हे तिला न सांगताच तिच्या डोक्यात सगळं बसलं होतं. आणि नकळत तिच्यावर सगळे चांगले संस्कार झाले होते. आणि आता विजय रडला आणि थोडंसं खाऊन झोपला. पण झोप तरी कुठे येत होती, सतत तिची आठवण यायची. मग त्यानं रूमवर असलेले फोटो साखरपुड्याचे घेतले. आणि त्या फोटोंना बघत बघत किस करत करत झोपी गेला. निव्वळ कालच्या रात्री ती त्याच्या मिठीत होती आणि आजही ती त्याला त्याच्या हातात हवी होती. मंजू इकडे लवकर झोपली पण तिला मध्यरात्री जाग आली झोप पूर्ण होऊन. आणि तिलाही आठवलं की काल आपण यावेळी काय करत होतो, किती जागरण झालं होतं आणि तो प्रवास आणि रात्री फक्त 1.5 तासाची झोप म्हणून तिला आता जाम झोप लागली होती. आणि कोणताही डिस्टर्ब न होता 4-5 तासाची झोप झाली आणि आता ती टक्क जागी झाली होती. आणि काल यावेळी मध्यरात्री उलटून गेली तरी तिचा आणि त्याचा चाललेला रोमॅन्स तिला आठवला आणि मंजूच्या शरीरात पुन्हा प्रणयलहरी उठायला लागल्या आणि ते सगळं तिला असह्य झालं. आणि आता तिचं शरीर विसावलेलं होतं आणि त्यामुळे तर जास्तच त्याची आठवण यायला लागली. ती या कुशीवरून त्या कुशीवर व्हायला लागली. तिच्या शरीराला आता विजयच्या स्पर्शाची ओढ लागली होती. तहानलेला माणूस कसा पाणी पाणी करतो तशी त्याच्या प्रणयाची तहानलेली मंजू विजय विजय करत होती. आणि तिच्या शरीराचा प्रत्येक अवयव, प्रत्येक गात्र त्याचा स्पर्श मागत होतं. पण काय करणार, विरह अग्नीत तोही तळमळत होता आणि तीही तळमळत होती. आता त्याला फोन करून तिची बोलण्याची फार इच्छा झाली होती. पण त्याच्याकडे फोन होता आणि तिच्याकडे फोन नव्हता. आणि नकळत मंजूच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या.
पण आता नुसते अश्रू येऊन तिला शांत बसता येत नव्हतं. मुसमुस करून तोंडातून आवाज काढून रडल्याशिवाय ती शांतच व्हायची नाही. आणि तिचा मुसमुसणं तिच्या आईनं ऐकलं आणि म्हणाली, अगं तू रडतेस का, काय झालं? आणि मंजू म्हणाली, वाईट स्वप्न पडलं. आता आईला काय सांगायचं ना की त्याची आठवण येते, घाणेरडं वाटतं ना ते. मग मंजूचा दाटून आलेला कंठ रडल्यामुळे मोकळा झाला. तिचे डोळे थकले रडून रडून आणि तीही थकली आणि पुन्हा पहाटे झोपली. आणि सकाळी उठल्यावर मंजूची सगळेजण चौकशी करू लागले, कशी आहेस, कधी आलीस? जे लग्नाला आले होते त्यांनी तिचं घर पाहिलं होतं, सासू सासरे सगळेच पाहिले होते, दागिन्यांनी मढलेली मनीषा पाहिली होती. आणि मंजू तुला का गं इतके कमी दागिने घातले असं काहीजण विचारायचे. आणि मंजू म्हणायची, माझ्या शिक्षणाला खर्च होणार आहेत पैसे म्हणून कमी घातले. माणसं म्हणायची, तुझी आई तर म्हणत होती की इतकं घालणार आहेत तितकं घालणार आहेत सोनं. आणि तिला आता तिच्या आईचा राग यायचा, कारण तिच्या आईनं सगळी पब्लिसिटी करून ठेवली होती अगोदरच, इतकं सोनं घालतील आणि तितकं सोनं घालतील. मग मंजू तिच्या आईला बोलली सुद्धा की तुला काय गरज होती असं म्हणायची, पुढचं पुढचं तू बोलत जाऊ नकोस आई. आता त्यांनी इतकं सोनं घातलं नाही, मग लोकांना उत्तर द्यायची पाळी कोणावर आली सांग बरं. म्हणून माणसानं बोलताना नेहमी कमी बोलावं, जास्त बढाया मारू नये, नाहीतर तोंडघशी पडण्याची वेळ येते. आईला आता तिचा राग आला. काही काही गोष्टीत आई चुकायची आणि मंजू तिची आई होऊन तिला समजवायची. दोघी मायालेकीत थोडीशी भांडणं झाली आणि शेजारच्या माणसाकडून तिनं फोन घेतला आणि विजयला फोन केला. आणि आता तो सकाळी सकाळी पिरियड घेत होता. फोन बघून तो विद्यार्थ्यांना म्हणाला, ए आता जे शिकवलं ते रिपीट करा, होम मिनिस्टरचा फोन आहे, कोणी बोलू नका. आता मुलं होती नुकतीच 11वीतून 12वीत जाणारी, त्यांना वाटलं खरंच की काय होम मिनिस्टरचा फोन आलाय सरांना. आणि नंतर विजय म्हणाला, अरे बायकोचा फोन आहे. आणि विद्यार्थ्यांच्या लक्षात आलं की सरांचं आता लग्न झालं आहे आणि सगळे हसायला लागले. आणि त्यानं फोन घेतला आणि ती म्हणाली, आत्ताच्या आत्ता मला इथून घेऊन चला, मला इथं थांबायचं नाही. विजय म्हणाला, अगं काय झालं ते तरी सांगशील की नाही? तिनं त्याला मग सगळं सांगितलं. आता ती तिच्या आईच्या आईला सुद्धा सगळं सांगायची नाही, पण विजयला सगळं सांगायला लागली. आणि आता जी आई लग्नाच्या आधी त्या दोघांमध्ये दुवा असायची फोनवरचा, आणि आता त्याच आईच्या आणि लेकीच्यामध्ये विजयला मध्यस्थी करावी लागत होती. म्हणतात ना, सगळ्यांचे दिवस येतात, तसे आता विजयचे चांगले दिवस आले होते. मंजू होती तिथंच होती, फक्त विजयची जागा बदलली होती आणि तिच्या आईची जागा चेंज झाली होती, कारण तिच्या हृदयात आता विजयची जागा बदलली होती. आणि विजय मंजूला समजावत म्हणाला, मंजू तुला माहीत आहे ना, मला तुला 22 तारखेशिवाय बोलवता येणार नाही.
आई आहे, बोलली असेल, थोडे दिवस ॲडजस्ट कर. मग तिचा नाईलाज झाला. ती पुन्हा फोनवर रडायला लागली. मंजू आता खूप मानी होती. माहेरी जर अपमान झाला तर तिचा ती तोंडही बघणार नव्हती कधीच माहेरचं. त्यातच तिची आई आता तिला टोमणा मारत म्हणाली, अगं बाई, लग्न झालं आणि परकी झाली. आता नवरा मिळाला, मग आईची गरजच नाही राहिली तिला. नदी उतरून झाली पार आणि आईच्या आईला टिंबटिंब, असं एक घाणेरडी तिनं म्हण म्हटली मंजूसाठी. आणि मंजूची आई मंजूच्या डायरेक्ट डोक्यात गेली. तिच्या आईचा स्वभाव हा असाच होता. तीही मंजू इतकीच हुशार होती, किंबहुना जास्तही असेल, पण अशा मार्मिक म्हणी बोलायची आणि मंजूला नाही आवडलं म्हणून त्या मायालेकीची सतत भांडणं व्हायची. म्हणतात ना, एकाच म्यानीत दोन तलवारी राहू शकत नाहीत, तशा सेम टू सेम स्वभावाच्या मंजूची आई आणि मंजू एका घरात राहू शकत नव्हत्या. पण आता कितीही राग आला तरी आधी मंजू घर सोडू शकत नव्हती माहेरचं, कारण तिला पर्याय नव्हता. पण आता तिला पर्याय होता, तिचं सासर होतं, तिचा नवरा होता. मग तिला त्यानं समजावली आणि 2, 5-6 दिवस थांब असं सांगितलं. मग तुम्ही जेवलात का, तुम्ही खाल्लं का, तुम्ही पिल्लं का, रात्री झोप झाली का, अशी आपणहून चौकशी केली तिनं. आणि विजय म्हणाला, मंजू मी फक्त खातो, पीत नाही. आणि पुन्हा रडायला लागलेली ती हसायला लागली आणि आणखीनच त्याच्याजवळ जाण्याची तिला ओढ लागली. इकडे त्याचा पिरियड मिस हो चालला होता, पण एक्स्ट्रा घेता येईल म्हणून त्यानंही तिच्याशी बोलायला सुरुवात केली. मग आता शेजारी पाजारी तिला चहासाठी बोलावण्यात आलं. तिच्या सासरच्या माणसांविषयी उत्सुकतेने जाणून घ्यायला लागले. जितकं मंजूच्या अंगावर सोनं होतं, अर्धा पाऊण तोळे, ते सुद्धा भरपूर होतं तिथल्या लोकांच्या मानानं. मग विजयचे आणि मंजूच्या लग्नात पाया पडणीचे जितके पण पैसे आले होते त्या पैशाची आईनं एक अंगठी केली आणि मंजूलाच घालायला दिली. मग पुन्हा फोन केल्यावर सकाळ संध्याकाळ मंजू विजयला फोन करायला लागली आणि एकांतात जाऊन बोलायची, रडायची, पडायची, हट्ट करून मला तिकडे यायचं असं म्हणायची. तिला माहीत होतं ठरलेल्या दिवशीच तिला जायचं आहे, पण तरीही लहान मुलासारखा तोच तोच हट्ट करायची. त्याला फोन करण्याअगोदर ती ठरवायची की आता अजिबात रडायचं नाही. पण त्याच्याशी बोलायला लागलं, त्याचा आवाज ऐकला की पुन्हा तिच्या सगळ्या भावना उचंबळून यायच्या. पुन्हा तिचं शरीर ठणका मारायला सुरुवात करायचं आणि ती आपोआप रडायला लागायची. मग ती जेवत नव्हती, तशीच बसायची हिरमुसलेली. आणि तिला समजून घेण्याऐवजी लोक काय म्हणतील मंजूला असं बघून म्हणून तिची आई टोमणे मारत म्हणायची.
काय कौतुक चाललंय हिचं, जगात काय कोणाला नवरे नाहीत का? का हिलाच एकटीला नवरा आहे जी इतकी झुरायला लागली आहे त्याच्याशिवाय? 10-12 दिवसांपूर्वी होता का नवरा? मग तेव्हा राहायची तसंच आता राहायला काय होतंय? आता ती खेडेगावातली मेंटॅलिटी होती अडाणी लोकांची. त्यांना असं भावना, प्रेम खुलेआम व्यक्त करायला लाज वाटायची. त्यांना प्रेम फक्त रात्रीच्या अंधारातच करता येत होतं. सकाळ झाली की बायकोला किंमत नसायची. रात्री फक्त 2 मिनिटाच्या कामासाठी नवरा जवळ यायचा, साडीवर केली, तो रिकामा झाला आणि त्याचं काम झालं की बास, इतकंच नवरा बायकोचं नातं. मग असं मनानं मनावर केलेलं प्रेम, लळा, जिव्हाळा, प्रेम, नाजूक भावना काय समजणार ना त्यांना. आणि अशी मंजूची अवस्था बघून आईला राग यायचा. मंजूची त्याच्या विरहानं व्याकुळ झालेल्या हरणीसारखी अवस्था पाहिली की आई तिला टोमणे मारायची आणि आईने टोमणे मारले की मंजूला तिचा राग यायचा आणि तिची आई तिच्या डोक्यात जायची. आणि एकदा इथून गेली की पुन्हा आईचं तोंड बघायचं नाही असं तिनं ठरवलं. आणि विजय तिला पटकन घेऊन जाईना, त्याला माझा स्वाभिमान जपता येत नाही असं वाटून त्याचाही तिला राग आला. आणि मग तो तिला फोनवर म्हणाला, मंजू एक सांगू का, आता येताना तू गळ्यातली चेन घालून येऊ नकोस प्लीज. ती म्हणाली, का हो? आणि तो गप्प बसला. कसं सांगायचं की पहिल्या लग्नातली आहे ती चेन आणि त्या लग्नातली कुठलीच निशाणी तिच्या अंगावर त्याला नको, कारण आता ती फक्त त्याची होती. आणि विजय म्हणाला, तुला आवडते ना चेन घालायला, मग माझ्या गळ्यातली घाल. कारण त्याच्या भावाची एक तोळ्याची चेन अजूनही लग्नात घातलेली तशीच विजयच्या गळ्यात होती. आणि ती म्हणाली ठीक आहे, पण तिच्या आईनं आधीच ती तिच्या गळ्यातनं काढून घेतली होती. पण मग विजय म्हणाला, मंजू तुझ्या पहिल्या साखरपुड्यातले फोटो फेकून का दिले नाहीत गं? फाडून टाकायला सांग ना तुझ्या माहेरच्यांना. आणि मंजू म्हणाली, मीच फाडते थांबा, असं म्हणून तिनं सगळे फोटो फाडून टाकले. आणि तिची आई तिला ओरडली, कारण तिची आई विचित्रासारखी अजूनही ते जे फोटो होते ना, नवीन लोक आले की त्यांना ते फोटो दाखवत बसायची. मंजूचा नवरा कसा दिसतो आणि आधीचा कसा होता असं सांगत बसायची. तिचा त्याच्या यामागचा हेतू काय आहे हे कळत नव्हतं. आणि एकदा तर तिनं मंजू देखतच तसं केलं. काही बायका आल्या, आम्ही लग्नाला नव्हतो, मग मंजूचा नवरा कसा दिसतो असं सांगताना त्याच अल्बममध्ये विजयचा फोटो ठेवला होता आणि तोच फोटो दाखवला. आणि शिवाय आधीचा मुलगा बघा की अहो कसा दिसत होता असं म्हणून त्या सोमनाथचे तिचा आधी साखरपुडा जमला त्याचेही फोटो दाखवले. आणि साहजिकच त्या बायका म्हणायच्या, अगं बाई आधीचा नवरा चांगला होता की, आत्ताचा जरा शोभतच नाही, आधीचा शोभायचा मंजूला. आणि विजयला नावं ठेवलेली मंजूला राग यायचा. आता खेडेगावातल्या लोकांना मनोरंजनाचा तेवढाच एक मार्ग फोटो वगैरे, आणि ते फेकून देऊ वाटत नव्हते म्हणून तिच्या आईला. आणि मंजूने ते सगळं फाडले, बारीक बारीक तुकडे करून चुलीत फेकले आणि आईला राग आला. आणि आई म्हणाली, इथंच राहणार होते ना ते फोटो सगळे, तुझ्या मागे मागे येणार नव्हते, मग कशाला फाडले? आणि तिला आता काय बोलावं हे समजेना.
मंजू म्हणाली, तू त्या दोघांची तुलना फोटो दाखवून का करतेस? आई म्हणाली, मग तुझा नवरा काय जास्त देखणा लागून गेला काय? आणि आता मंजूला काय बोलावं तेच कळेना. विजयची शंका खरीच होती. त्या म्हातारीला मंजूला विजयला देण्याची इच्छाच नव्हती, म्हणूनच तिनं तो इंजिनियर स्थळ बघितलं होतं, साखरपुडा होऊनही. मग मंजूनं 2 दिवसापूर्वीच 20 मेला त्याला फोन केला आणि म्हणाली, मला सांगा आपण लोणावळ्याला कधी जाणार? तो म्हणाला 22ला. ती म्हणाली, म्हणजे मी इतक्या लांबून कोल्हापूरला त्याच दिवशी यायचं, मग तुम्ही मला त्याच दिवशी तिथून इतक्या लांब घेऊन जाणार? मला इतका प्रवास झेपणार आहे का? विचार करा. माझी तब्येत बिघडली तर आपला दौरा सफल होणार नाही. <laughs> मग मी कशी अशी करते ना, 21 तारखेला म्हणजे उद्याच येते ना तुमच्याजवळ, आणि एक रात्र आराम करून आपण 22 तारखेला निवांत जाऊया. मग मला त्रास नाही होणार प्रवासाचा आणि आपण टू व्हीलरवरच जायचं. आणि त्याला तिचं पटलं की. आणि मंजूनं एक दिवस अगोदरच तिकडं जाण्याची तयारी केलीच. आणि आई म्हणाली, हे काय 22 तारखेला जाणार होतीस, 21ला कशी निघालीस? नक्कीच हिनंच फोन करून मागे लागून निघाली असेल त्याच्या. मला यायचं म्हणून मागे लागली असेल बावरल्यासारखी. पोरगी खूपच बनेल वागायला लागली. आणि मंजूला तिच्या आईचा राग आला. आता तिथले वातावरण इतकं विचित्र होतं की कोणी मंजूची मस्करीसुद्धा करत नव्हतं, कारण असले विषय काढणं म्हणजे खूप मोठा गंभीर गुन्हा असायचा. आणि आई म्हणाली, आणि आता जर कोणी विचारलं की कुठं निघालीस तर सांगू नकोस सगळ्याला की नवऱ्यानं बोलावले आणि तिकडं चालली, शाळेचं काम आहे त्यासाठी चालले, कॉलेज सुरू झाले असं सांग. कारण आता नवऱ्याला भेटायला एकटी निघाली हेही त्या काळी ऑड वाटत होतं. आणि मंजूला हे सगळं कळत नव्हतं की तिच्या नवऱ्याकडे ती निघाली आहे की सगळ्यात मोठा अपराध करायला. मग 21 तारखेला तिच्या भावानं तिला बसमध्ये बसवलं, त्याला फोन केला आणि ती त्याच्यासाठी जेवण घेऊन, करवंद विकत घेऊन निघाली. आणि आता विजय फार आतुरतेनं अर्धा तास आधीच स्टँडवर येऊन तिची वाट बघत बसला, कारण आता ती फायनली येणार होती आणि दोघांच्याही डोळ्यात हनीमूनची स्वप्न होती. Thank you.